तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आत्ता मी आलेलो आहे हायवेला. हायवे जवळ आहे इथून घरापासून 10 मिनिटावर. मुंबई गोवा महामार्ग हायवे पाहू शकता आपण. आता इथून आपण जाऊया घरपर्यंत आणि घराच्या इथनं पण तुम्हाला दाखवतो काय कसा सर्व आहे इथे. पूर्ण शूट घेऊया आज आपण. उद्या आम्ही निघणार आहोत दुसरीकडे जायला. तर आता आपण पूर्ण शूट करायचं. तर चला मित्रांनो, आता आपण घराच्या दिशेला जाऊया. मस्त एकदम व्ह्यू आहे. हायवे जवळच आहे मित्रांनो, बघा 10 मिनिटावर असेल. मस्त हिरवागार आहे एकदम. पाणी सुद्धा आहे इथे वाहतोय. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पूल आहे हा पूर्ण. लांब तिथून पाणी आहे. तिथं जायला रस्ता आहे की नाही माहिती नाही, पण इथूनच बघा, बघा इथून पाणी वाहत. सुपारीचं झाडं वगैरे आहे तिथे. मस्त वातावरण एकदम पद्धतशीर.
काकांकडचे.
काय बोलतो?
हे आमचे बाबा बघा, बाबा. बाबा इथे बघा.
हड.
किती आहेत बाबा?
हा?
किती आहेत?
चल, चल.
सहा ना?
सहा.
हे जुन्या टाईपचं हे बघा काय आहे. हे आमच्या बैलांचं आहे. हे बाबा आहेत आमचे. आणि हे पाणी, पाणी पहिला ह्याच्यामध्ये हे स्टोअर करायचे, आता नाही काय करत इथे. अवतीभोवतीचे घर आहेत. तुम्हाला घर दाखवतो, चला. हे झाड पूर्ण झाडच आहेत. ही चक्की आहे काकांची. ही काकांची चक्की आहे. आणि हा काकांचा घर आहे. हे लाकडं ठेवायची जागा आहे पूर्ण. हे घर, त्यांचे झाडं वगैरे आहेत मागे.
हे बघा मित्रांनो, ही आत्ता बंद आहे विहीर. हे बघा, बंद विहीर आहे. बघा, मस्त हिरवागार पूर्ण एकदम. सिस्टमॅटिक.
विहिरीला पाणी हा आपला.
अच्छा, हेच पाणी येतो. मग हे टाकले मशीन, हा मशीन टाकले इथे. नारळाचे झाड आहेत पूर्ण, नारळाचे आहेत ना, पूर्ण नारळाचे. काकांचे आहेत सर्व,
मग सर्व काकांनी
सर्व काकांचे. भात लावलाय ना. हे कधी एप्रिल मे मध्ये ना आता पूर्ण. आता इथे सकाळी आपण केलंय ते काय करणार आता?
लावणार आहे भात.
आज लावणार की उद्या? उद्या लावतील, आज साफ करतील ते. बाबा बघा कसे कामं करतात आहेत आमचे.
कधी आलं?
बाबा एकदम कडक व्यक्ती आहेत.
हम्म.
बाबांची वय आहे आमच्या 90च्या वरती, पण मेहनत बघा किती. हे आपले बघा, काकांचं घर आहे. नारळच नारळ. विहीर दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघा, वीर. मस्त वीर आहे का?
त्याका लहान नको दा मोठ्या बरोबर दाव ना.
श्रीकांत, त्याला आतमध्ये घे.
ए इकडे ये. ते ना ऐकत.
त्याला आतमध्ये घे श्रीकांत.
जातलं जातलं.
जा आतमध्ये.
ये ये.
जाऊ ना त्याला.
चल चल ये. ए इकडे.
ऐकत नाही आता. खंय काडलाय ना तू बाबा? या बोलेरोचा काढलाय दुसऱ्या गाडीचा. कुठला? या या हे गाडीचा. हा. हा बोलेरोचा.
फणसाचा आहे. पुढे पण आहेत ना फणसाचे आपल्या इथे. जास्वंदीचे भरपूर झाड आहेत ना? किती प्रकारचे आहेत?
भरपूर.
भरपूर प्रकारचे आहेत.
बाबा अजून कामच करतात. बाबा दिवसभर कामच करत असतात. भरपूर मेहनती आहेत बाबा आमचे. इथे सर्वच मेहनती आहे गावाकडे. बाबा अजून सिस्टमॅटिक कामं करतात बाबा. पूर्ण बाबा बघा किती मेहनत करतात. घर आलंय आता, चला. तर मित्रांनो, आता तुम्ही गाव बघितलं असेल, कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि परवाच्या दिवशी नाही, कालच्या दिवशी आम्ही गेलेलो मंदिरामध्ये, तर ते रात्रीचा खेळ चालेल तुम्ही बघितला असेल. तर त्याच्यातले एक काका आहेत कॅरेक्टर, ते मंदिरात होते, ते काकांच्या ओळखीचेच आहेत माझ्या. तर त्या दिवशी आम्ही गप्पा गोष्टी वगैरे मारलेल्या भरपूर. तर ते आज संध्याकाळी भेटायला येणार आहेत मला. तर व्हिडिओ इथेच थांबवतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, हे बघा कोण आहे आपल्या संगती. त्यांना तुम्ही बघितलाच असेल. तुम्ही कोणता रोल केलेला त्याच्यामध्ये?
तातू.
तातू, रात्रीचा खेळ चालू मधले तातू.
मालकानू पेडोदिक तो तो रोल.
तर बघितलात तुम्ही मित्रांनो. चला, धन्यवाद.